Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये गणेश उत्सवाला मोठ्या थाटामाटात सुरुवात झाली असून सध्या सर्व राजकीय पक्ष गणेश मंडळांची आरती करण्यासाठी येत आहेत. आज छत्रपती संभाजीनगर येथे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शहरातील गणेश मंडळांची आरती केली. यावेळी त्यांनी गणपती बाप्पाला या शहराच्या नागरिकांचे आयुष्य सुदृढ राहू दे, शहरामध्ये नवीन परिवर्तन घडवू दे आणि सगळ्यांना सुखसमृद्धी लाभो अशा शुभेच्छा देखील दिल्या आहेत. नेमकं ते काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया.
काय सांगा, सध्या उत्साह मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि अशा वेळेस आपण ना- भाविकांना काय सांगायचं?
नाही, खरं तर गणेशोत्सवाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि शुभेच्छा देत असताना गणरायाच्या चरणी प्रार्थना करेल की या संभाजीनगरवासियांना येणारं सगळं भाविक आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, अ, या शहरात एक चांगल्या परिवर्तनाचं ठरो, येवो अशा प्रकारची गणरायाच्या चरणी प्रार्थना करेल आणि समस्त संभाजीनगरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देईल.